नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे KhabaRLite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा योजनेबद्दल जी लाखो भारतीय पालकांसाठी एक आश्वासक आणि विश्वासार्ह पर्याय ठरत आहे, LICची KanyadanPolicy. आजचं वास्तव पाहिलं तर मुलीच्या शिक्षणाचा खर्च, लग्नाची तयारी आणि तिचं आर्थिक स्वावलंबन या सगळ्याच गोष्टी महागड्या होत चालल्या आहेत. आजपासून 20-25 वर्षानंतर याचे आकडे आणखीनच मोठे असणार आहेत. म्हणूनच आजपासूनच काहीतरी शाश्वत आणि फायदेशीर गुंतवणूक करणं खूपच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, LIC KanyadanPolicy ही योजना विशेषतः त्यांच्या मुलींसाठी काहीतरी जपवून ठेवू इच्छिणाऱ्या वडिलांसाठी तयार करण्यात आलेली आहे. ही एक विमा आधारित गुंतवणूक आहे जी प्रीमियम भरणाऱ्याच्या मृत्यूनंतर देखील चालू राहते. मुलीला आर्थिक पाठबळ मिळतं. पॉलिसी टर्म ही 13 वर्षापासून 25 वर्षापर्यंतची आहे. गुंतवणुकीची लवचिकता मासिक, त्रैमासिक, सहामाही आणि वार्षिक प्रीमियम अशी आहे. किमान विमा रक्कम ही 1 लाख रुपये कमाल मर्यादा नाही. मित्रांनो, यासाठी कोण पात्र आहे ते बघा. यासाठी वडिलांचं वय हे 18 ते 50 वर्ष असणं गरजेचं आहे आणि मुलीचं वय हे 1 वर्षापासून 10 वर्षांपर्यंत असणं गरजेचं आहे. तुमचं वय आणि मुलीचं वय पाहूनच योजनेचा कालावधी हा ठरत असतो. म्हणजेच जास्त लवकर सुरू केल्यास जास्त फायदा हा मिळणार आहे. मित्रांनो, LIC KanyadanPolicy ही योजना केवळ पॉलिसी पूर्ण झाल्यावर पैसे देत नाही, तर संपूर्ण कालावधीमध्ये सुरक्षेची ढाल देखील देत असते. समजा वडिलांचा मृत्यू हा पॉलिसी चालू असतानाच झाला तर पुढील प्रीमियम हे माफ होतात. मुलीला दरवर्षी 1 लाख रुपये देखील मिळतात. पॉलिसी पूर्ण झाल्यानंतर एक रकमी रक्कम देखील मिळणार आहे. अपघाती मृत्यू झाल्यास नॉमिनीला 10 लाख रुपयांपर्यंत अपघाती लाभ हा दिला जातो. ही रक्कम इतर फायदे व्यतिरिक्त मिळत असते. मित्रांनो, पॉलिसीच्या तिसऱ्या वर्षापासून कर्ज घेण्याची सुविधा आणि 2 वर्षानंतर पॉलिसी सरेंडर करता येते. प्रीमियम भरायचं राहिलं तर 30 दिवसांचा ग्रेस पिरियड असतो. विलंब शुल्क नाही आणि पॉलिसी चालूच राहते. पॉलिसीमधील गुंतवणुकीवर कर सवलतीचे 2 मार्ग आहेत. कलम 80C मध्ये प्रीमियमवर सूट असते आणि कलम 10D policy maturity रक्कम पूर्णपणे करमुक्त असते. यामुळे तुम्ही दरवर्षी कर बचत करू शकता. समजा तुम्ही दरवर्षी 41,367 रुपये भरताय. 12 वर्ष प्रीमियम भरल्यानंतर एकूण भरलेली रक्कम ही 9.1 लाख रुपये असणार आहे आणि मिळणारी विमा संरक्षण रक्कम ही 22.5 लाख रुपये बोनससह मिळणार आहे. यामध्ये दरवर्षी मुलीला मिळणारे 1 लाख रुपये हे वेगळे आहेत.
तसेच अपघाती लाभ देखील वेगळाच आहे. मित्रांनो, ही योजना कुणासाठी आहे? तर ही योजना प्रत्येक मध्यमवर्गीय पालकासाठी उपयुक्त आहे. मुलीचं शिक्षण, उच्च शिक्षणासाठी लोन नकोय, लग्नासाठी आधीपासून तयारी, वडिलांच्या मृत्यूनंतर देखील आधार देणारी ही योजना आहे. मित्रांनो, मुलीचं भविष्य घडवायचं असेल तर निर्णय आजच घ्या. LICची KanyadanPolicy ही एक सुरक्षित, लाभदायक आणि भरोसेमंद योजना आहे. आजच LICच्या जवळच्या एजंटशी संपर्क करा आणि अधिकृत वेबसाईटवर जाऊन माहिती मिळवा. व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या KhabaRLite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.